नाशिकमधील गुरुगोविंद सिंग कॉलेजच्या समोरच्या परिसरामध्ये 3 BHK 116 वारच्या प्लॉटमध्ये असलेला कॉर्नर रो हाऊस विकणे आहे. या रो हाऊसच्या समोरील बाजूला असणारे सुंदर एलिव्हेशन आपण बघू शकतात. XUV sedan car बसेल एवढी प्रशस्त पार्किंग मिळते. साईडला साईड मार्जिन आहे. मुख्य दरवाजा उत्तरमुखी. 3 BHK 1550 square फीटचा रो बंगलोमधील देण्यात आलेला प्रशस्त लिव्हिंग एरिया. पूर्ण बंगल्यामध्ये POP false ceiling केलेला आहे. खालील बाजूला वापरण्यात आलेली flooring, table top wash basin, common वॉशरूममध्ये western commode, L शेपमध्ये किचन. किचनला लागून आपणास वॉशिंग एरिया देखील प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. यानंतर खालील बाजूला आपणास देण्यात आलेला पहिला कॉमन बेडरूम. लिव्हिंगमधूनच पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जिना मिळतो. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग आहे. वरील मजल्यावर दोन बेडरूम मिळतात. देण्यात आलेला दुसरा बेडरूम. या बेडरूमची साईज आपण बघू शकता, स्टँडर्ड साईज मिळते. वरील बाजूला POP false ceiling आहे, फ्रेंच डोर आहे. अटॅच रोड फ्रंट टफन ग्लाससोबत ही प्रशस्त अशी बाल्कनी आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम, देण्यात आलेला तिसरा master bedroom, attach washroom, attach बाल्कनीसोबत. या प्रॉपर्टीपासून school, college, supermarket, medical, petrol pump, ATM, bank सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर बघायला मिळेल. किंमत आहे खरेदी खर्चासोबत 76 लाख, निगोशिएबल.